नमस्कार, मी ॲडव्होकेट ओंकार दत्तात्रय काळे. संपूर्ण दिग्रसकरांना मनपूर्वक जय मल्हार. महाराष्ट्राचं कुलदैवत जेजुरीची खंडेराया यांचा सर्वात महत्त्वाचा असलेला चंपाषष्ठी उत्सव आपल्या दिग्रस शहरामध्ये म्हणजे सुदर्शन नगरीमध्ये नवनिर्माधीन कार्य चालू असलेल्या श्री दत्तात्रेश्वर मल्हारी मार्तंड जागृत देवसंस्थानामध्ये देवस्थानचे संस्थापक महंत श्री गुरुवर्य दत्तात्रय महाराज काळे यांच्या मार्गदर्शनात दिनांक 7 डिसेंबर 2024 वार शनिवारला संपन्न होणार आहे. या उत्सवाचा प्रारंभ दिनांक 2 डिसेंबर 2024 वार सोमवारला घटस्थापना व मार्तंड विजय ग्रंथाच्या पारायणाने होणार आहे. तर चंपाषष्ठीचे मुख्य कार्यक्रम शुक्रवार दिनांक 6/12/2024 रोजी दुपारी 2 वाजता अभिषेक, तर सायंकाळी 5:30 वाजता देवाचा तेलवनिविधी व 6 वाजता महाआरती, डफआरती होणार आहे. तर चंपाषष्ठी मुख्य दिवस शनिवार 7 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 3 वाजता श्री खंडेराया व म्हाळसादेवीचा रुद्राभिषेक, 5:30 वाजता देवाचं लग्न व महाआरती व त्याचबरोबर श्री खंडेरायाचा लंगर उतरवण्याचा म्हणजे साखळदंड तोडण्याचा कार्यक्रम सकाळी 6 वाजता त्या ठिकाणी होणार आहे. सकाळी 8 वाजता श्री खंडेरायाची पालखी देवस्थानाच्या लगत असलेल्या त्या ठिकाणी नदीमध्ये गंगास्नानाकरता जाणार आणि त्यानंतर सुदर्शन नगरी येथील मारुतीला भेट देऊन सकाळी 11:30 वाजता त्या ठिकाणी महानैवेद्य व श्री खंडेरायाचा कुळाचार तळीभंडार केला जाणार आहे व दुपारी 12 वाजता महाप्रसादाला प्रारंभ होणार आहे. या कार्यक्रमाचा आनंद संपूर्ण दिग्रसकरांनी घ्यावा, यामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं अशी मी आपणास विनंती करतो. जय मल्हार.